तर आता पुन्हा एकदा आपण आरळटी गावात आलोय आणि सासरवाडीच्या म्हणजे मळ्याकडे चाललोय. तर आता आरळटीत आहे. दादा, काय संध्याकाळ बाजार असतोय काय? होलसेल डायरेक्ट शेतकरी टू व्यापारी. बरं, कुठलं पीक आहे आता?
गवारी, शेंगा, मिरची काय बी.
होय, गवारी रेट काय असते डायरेक्ट?
गवारी काय 100.
100 चालू आहे का? चांगला आहे की मग, चालतंय. इथं डायरेक्ट शेतकरी टू व्यापारी बाजार असतो संध्याकाळचा, पहाटेचा पण असतो. गवारीला खूप मोठं या ठिकाणी मार्केट आहे, भरपूर शेतकरी गवारी करतात.
सगळे आले.
हा,
होय, सगळीच आहेत की आता.
आणि कालवा कोण करायला गाडीत सारखं?
मला
मल्हार कालवा करायलाय बाबू.
होय. आवाज काढायला आता.
आयुष्य दम टाकायलाय काय?
हा, बघा.
काय रे मल्हार,
होय.
तुझ्या आजीच्या घरला चाललाय मग दंगा करणार की.
दम टाकायलाय? आता गाडीत जातोय, सगळे शांत बसल्यात, तर मल्हारचा तर नखरे बघा, बोलायला लागला गडी.
होय. काय झालं?
मल्हार काय म्हणतोयस?
काय? काय कर, काय कर.
मल्हार नेमकं काय गोष्ट सांगायला आहे का काय समजना, तर गाडीत नुसतं भाषण टाकायला बघा. काय का? चला, बघता बघता मल्हारच्या आजीचं घर आलेलं आहे. इकडे बघा, समोर आलो परत त्यांच्या घराकडे. आणि पहिलं ए टॉम्या आला बघ, शिवांगी बघ, टॉम्या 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 ये ये टॉम्या.
हे इकडे बघा, आमची शेती आहे आणि आमची आई काय करायला बघूया शेतात. हा, काय करायलाय?
आम्ही भांगलाय,
हे बघा, इकडे आमची आई आहेत आणि तिकडे आमचे वडील आहेत. काय करायला आई?
आम्ही भांगलायला भाऊ.
बांगला उसात.
होय, ऊसात पण लय झालंय, पाऊस झालाय आमच्याकडं लय बक्क, म्हणताना आम्ही भांगलालय.
होय. गवारी पण आलाय की चांगला.
होय, गवार पण घातले बघा आम्ही, असं आलाय बघा गवारी पण. गवारला दर आहे हो, 100 रुपये किलो आहे.
हो, आता विचारलं की गावात.
होय, 100 रुपये दर म्हणताना पक्का काढलाय आम्ही गवारी.
होय.
बाकी कसं बरं आलं की ना आमचं ऊस तीन.
होय, चांगला आलाय की.
होय होय, असं लावलंय बघा आम्ही काय.
ऊस चांगला आलाय, मस्त आहे. पूर्ण सगळ्या ऊसात आहे का गवारी?
होय, सगळं ऊस सगळं आहे बघा, एकरभर आहे.
अरे वा.
होय, एकरात सगळं घातले या.
ऊस मोठा ऊसपर्यंत गावावर निघते आहे ना.
होय, 2-3 महिने चालते हो तसं. 2-3 महिन्यात तेवढं खर्च काढते ना आमचं.
खर्च काढते सगळं ऊसाचं.
हो, ऊसाची ड्रिपा सगळं खर्च काढते.
हे आमचे सासरे आहेत, सकाळी बी ओळख करून दिलोयस. आता व्हिडिओ चालू केल्यामुळे बगल मारून चालल्यात बघा. <laughs> आणि ही बारकी पोरं काय करायला बघा इथं सासरवाडीत येऊन कुत्र्याला धरल्यात आणि खेळवाल्यात त्याला. कुत्र्या ज्यांना खेळवायला काय समजेना, कर खेळायला लागल्यात, उशीर झाला.
उचलून धर पिलू, उचलून धर.
चला घेऊन जावे काय गावाकडे नेऊया? चला गाडीत घाला मग, चला या. आहे गाय बघितलीस का? 7 दिवस झाले खोंडाला.
होय, थांबा, उठतो गाई आमची मारते.
होय, जवळ येत नाही काय नवीन माणसं.
आई, हे कोण कोणाला देऊ नकोस.
अहो, काय करताय तुम्ही? काय शेतकरी सोडता काय?
आमच्या मल्हारच्या नावानं ठेवून ठेव.
होय होय, तुमच्या मल्हार नावानं ठेवतो आम्ही.
आमच्या मल्हार सारखाच आहे.
आमची मल्हारी होय आहे.
नाही, आमच्या मल्हार सारखंच आहे. आमच्या मल्हारलाच असू दे.
हा, तुमच्या मल्हारसारखंच आहे बघा.
बघा, इकडंच बघायला आमच्याकडं.
हा, तुमच्या मला घेऊन जावा. जावा मग, ते दूध पिते म्हटलं आईचं.
हो, बघा आमच्या मल्हार कसं बघते.
मल्हार त्याला आवाज द्यालाय हाय का, कसं म्हणतोय? हा
काय रे?
घेऊन जायचं का खोंडाला?
हा, घेऊन जावा.
उंच आहे, लांब आहे, चांगलं तयार होईल हाय ना.
होय. उद्या लाडत होती. सगळं खोंड दिले बघ. आमची गाई एक पण नाही.
होय.
आम्ही मागायला पाडी. आमच्या गाईला आम्हाला खोंड दिलाय हो. आम्ही लय अशी ठेवलं हिच्यावर.
होय की.
पाडी होती, आम्ही गाई करतो मग कुठलं काय नाही म्हटलं. आता 8 खोंड दिले बघा.
हा. 8 दिवस बरं आहे की, चांगलं कोण.
हो नाही, हिला धरून 8 खोंड दिले गाईनं आमची.
होय होय.
होय, पाडी दिले हो.
एखादी पाडी दिली असती तर आणि गाई तयार झाली असती.
पाडी कसली गाई काय आणि 4-5 किलो दूध देते.
होय की नाही?
आणि गाय दूध किती देत्या?
7 दिवसात म्हणजे चांगलं आहे.
दूध आता ह्या खोंडाला पाजून सकाळी 2-2.5 लिटर देते, संध्याकाळी 1-2 लिटर.
हा हा,
एवढं काढत नाही आम्ही. कशा खोंडला पास आम्ही काढायचं कशाला?
खोंडाला 5
लई खात नाही घरात, खाणार कोण.
देशी गाय असून सरासरी 4 लिटर दूध दिवसाकाठी देते.
होय, एवढं काढते आमच्या गाईचं दूध.
आता मला उचला की मी पाणी बघणार आहे.
दिसतंय का पाणी?
आहे का पाणी?
हाय.
हा बस का?
बस.
जांभळा आणायला जाऊया का?
जाऊया या.
या चलो भाई. हा घे घे.
पप्पा पप्पा हे दागी काढून ते खाय बघ.
होय यार खाली कच्चा आहेत. हा कच्चा आहेत,
वर आहे, वर आहे.
आई
वर आहेत की निबार आहेत की भरपूरच लागले का?
होय, भरपूर लागले. हा,
तर पिकलेलं सगळं वर पार टोकालाच आहेत की.
झाडा चढताय का?
मी झाडावर जोड
हा,
हा चढा की.
धर बघूया.
हाय, हे बघा, हे बाटलाय खाली.
बरोबर
काढ काढा काढ. अरे अरे, गेलं गेलं.
हा.
मला उचलून द्या द्या.
कुठे आहे खुर्ची आहे?
आणि कुठं ते आहे
आता हे घेऊन ये. घेऊन ये. खुर्ची घेऊन ये.
खुर्चीवर बरोबर काय?
तुम्हाला कुठे?
काय नाही
हा हे धर, हे धर, ए.
सगळं पाणी
सर तुला ए पूजा सर सर सर.
झाडावर चढायला मला काय वजन पेलवणार नाही म्हणून शेवटी भाच्याला का नाही एका स्टूलवर जुगाड केलंय, चलो उभा केलंय बघा. पिकलेलं मला दे काय
हा.
आणि बाकीच्यांना कच्च दे. अरे हिरवा नसते पिकल्यावर पूर्ण काळ होते की काय का तू
क्वालिटी क्वांटिटी जरा कच्ची.
चांगलं बघून दे.
काय तर आणता एक
आजी आजीच्या हातात दे की, आजीच्या हातात बघू आहे.
हे कॅरी बॅग
चांगलं आहे. ते थांब थांब.
काळ काळच काढ.
अरे वा मस्तच. हे घेतो खायला.
हा.
एक काठी देऊ का? अरे मोठा गडच काढलास की.
हो पडतील.
हा मला दे असला.
हा
मला पण द्या.
समृद्धी शिवांगी मला एक ठेव की.
नाही ठेवत.
कच्च ठेवलीस होय मला.
होय.
बघा हळू.
हा हे बघा.
मला दे की का शिवांगी. तू इथंच होतीस की 8 दिवस. जा बॅग दे, पिशवी दे, पिशवी दे की. कुठं आहे?
ए शंभू, हे धर. हे पिशवी दे गाजर. ए शंभू,
हे म्हणा तुझं काय चाललंय इकडे? इकडे
आम्ही जांभूळ खाल्ले खाऊन बसून आहे ना मला.
ठीक आहे.
म्हणून. ए इकडं बघ, इकडं.
इकडे बघ.
कोणीकडे बघायला कुत्रा.
सध्या ह्या जांभळाचा रेट 60 रुपये पाव किलोपासून 80 रुपये पाव किलोपर्यंत ह्याचा रेट आहे. पण आमच्या सासरवाडीत आम्हाला फुकट आहे बघा, होय की नाही?
महत्वाचं म्हणजे शुगरसाठी एक नंबर आहे,
हा महत्वाचं म्हणजे शुगरसाठी का नाही हे एक नंबर आहे बघा, त्यामुळे आवर्जून खायला पाहिजे.
खायलाच पाहिजे. चला तर सगळेजण आम्हाला जांभळं तर काढून दिलेले आहे, आम्ही इथं बसून खाल्लोय. आमचे मला तर अजून चालूच आहे खायला. चला आता आपण जांभळं खाल्लेले आहे, तर अजून आमच्या रानात आहे ना चिक्कूचं झाड आणि नारळाचे झाड, आंब्याचं झाड वगैरे. चला तर आता आपण आंब्याच्या झाडाकडे जाऊया.
बघ आता सगळे तिथंच बसलेले आहे. तर आता आपण आलेले आंब्याचं झाड पुढे बघू शकताय, मस्त आता आंबा तर लागलेलीच आहे. आता आपण थोडंफार आंबा काढून पिकायला पण घातलं होतं, आम्ही खाल्लोय पण आता थोडंफार, अजून भरपूर झाडात आहे. तर आता मला काही काढायला येणार नाही, तर दादा आणि आमचे सुजल वगैरे झाडात चढून काढणारच आहे. थांबा
मंडळी भरपूर आहे बरं का कढीपत्ता, कोणाला लागलं तर या आमच्या सासूरवाडीला. जर कारभार नाही धर घेतो की धर, नाहीतर सासरा म्हणाल जावई आला की सगळं वारबाडूनच नेते.
या की मग.
कारभारीनं आता कढीपत्ता काढायला, आता किती बी काढू दे आपल्याला काय टेन्शन नाही, शेवटी लेख त्यांची आहे. आणि तिकडं दोन आज्या बघा झाडाखाली बसल्यात, तर तिकडे त्यांचं काय झालंय बघा की जावा.
कच्चीच पडायला लागल्यात. ए गप की टोम्या. हा पिकलेलं पिकलेलं घेऊन ये. कच्च तोडू नकोस आणि उद्या 2 दिवसात पिकते ते. ए म्हणाव. <laughs> ए म्हणाव. कुठून लक्ष लावलंय ते आता? बास कर पिलू, बास कर पिलू, बास तेवढी चिचून घेऊन ये.
धर टायम्या, टायम्या धर तिला. तिला धर. धर मला धर टायम्या.
बास कर.
ए टायम्या.
ए पिलू, हाय टोम्याला बोलव, टोम्याला ये टोम्या.
चाललंय बघा. काय करायचं कागद
<laughs>
का
अय्ये कढीपत्ता आणलो बघ.
जांभळं बघायला. हा होय,
होय ए अरे. ओ उठ उठ.
देशी कडीपत्ता वास किती आहे बघ त्याचा.
होय होय मग काय हे समृद्धी,
आहे की नाही?
कसला आहे झाडाचा कढीपत्ता ताजा.
बक्कळ घेऊन आलाय की.
मस्त आहे.
कढीपत्ता एकदम ताजा आहे आणि वास बघा की झाड तिथं आहे तर इकडे वास येत होता,
होय बघा.
वास यायचा आहे का?
होय
या वासानच तिकडे गेलो ना.
होय होय, वास यायला लागलाय. <laughs>
होय भारी आहे का?
वास घ्यायचं?
देशी देशी चांगला आहे.
विषय आहे.
होय.
मल्हार काय म्हणतोय मग?
हे दिदी देशी कडीपत्ता का नाही
मल्हार पाहिजे मला.
हा
जेवणात वापरावं, ते शुगरला पण लय चांगलं असतंय खरं.
असतंय ना,
होय
धर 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 धर.
आम्ही झाड आहे मोठं, ने जावा तुम्ही. होय ते तो.
होय की.
नेतो की होय.
होय आम्ही काय असं काय करायचं, आम्हाला काय लागत नाही की.
त्याचं का नाही कडीपत्त्याचं 4 मिरच्या घालून का नाही असं बारीक करून चट्टा करून खाल्लं तरी पण चालतं याचं.
चट्टा
होय
होय
चटणी हा चालतंय,
चटणी चटणी 2 मिरच्या टाकायच्या आणि करून खायचं, लय भारी लागतंय.
हे काय खायला
आणि वास पण किती मस्तच आहे.
बाहेर लागतंय ना. आणि तो मल्हार कच्चच घ्या घेतला की कच्च खातोय काय?
एक कच्चा खाणार पाहिजे हो.
मल्हार कच्च खायला लागलाय.
कच्च खायला परत कधी खायला
होय नाही नाही, कच्च खायला काय ती काय कडू लागते का काय?
कसं काय पेड आहे
होय. तर मंडळी का नाही तिकडं आमची सासू आणि इकडं आमची आई म्हणजे बायकोची सासू, दोन सासवा एकाच व्हिडिओ मध्ये बसून येईन बाय हो. मल्हार बरोबर गप्पा हाणाल्यात, नातूला घेऊन बसल्यात बघा गप्पा हाणत. आई काय विषय चालला होता?
काय नाही बाबा, मल्हार आम्हाला गोष्ट सांगायला आलं हु हु हा हा करून, आणि कुत्र्या संग बोलायला लागलाय, टोम्या संग.
हा होय हा
आम्ही बोलायचं आम्ही कोण
<laughs> टोम्याला भी ना तो
टॉम्या तिकडे निवांत झोप काढायला,
ए टामी टामी इकडे इकडे ये इकडे.
टोम्या बोलून बोलूनच गेला की.
भाषा कळते बरं का माणसाची टॉम्याला.
होय कळतंय लय शान आहे. टामी इकडे ये ये लवकर.
लय टोम्या सण आहे तो.
ये ये
ये इकडे ये, कुठे इथे ये, तिच्याकडे जाऊ इकडे.
बघा माणसानं बोलवल्यावर कसं प्राणी येते बघा.
ए तिकडे जाऊन उपसावतोय गोडे.
लय
हे धर, हिला मला धर.
आमच्या मल्हार संग तेव्हा कसं कसं धरतो या.
आम्ही लई शान आहे आमची, लई सगळं मला कळते. आम्ही चांगले आणले बघा, बारका
होय.
चांगलेच ना आणलं.
पिल्लू आणले, आता एवढं मोठं झालंय, 4 दिवस झालं.
हा. ए मोनू, बस खाली बस. बघ ते टोम्या कसं धरतो या.
सांगलीत ना.
चांगले आणलाय मी त्याला.
हम्म.
ए कुत्र्याला बघ धरलंय.
<laughs>
कुत्रा जरशे बघ आम्ही
अजिबात भेट नाही. ए, केस
मुडकं आमची काय ती.
दाब द्यायलाय कुत्र्याला.
ए माग सर, नाही माग सरायचं, पुढं जायचं नाही,
केस बिस धरशील बघा.
ए टामे
हम्म.
पुढं जायचं नाही, माग सर थांब घे.
ते पण गंमतच करतोय.
माराय ना आय, आपल्याला
होय.
हा एवढं शान.
परत येऊ द्यायचं नाही इकडं.
होय की.
ए नाही चावतोय ते शान नाही, ते दुसरं कोण काय करायचं नाही,
लय वांडाय ते, लय खवळते ते. फक्त मालकिनीला गब असते.
हा.
दुसरं कोण हात
नवीन पाहुणा आला
होय होय.
लावायचं नाही त्याला.
लय वाईट.
सगळ्याच येऊन दिल्यावर मग घर काय राखतोय ते टोम्या.
बारका पोरासनी काय करत नाही
एकदा मी दगड आणलो होतो माहिती आहे का तुला, म्हणलो होतो की परत 6 महिने इकडे आलोच नाही मी.
होय होय होय. <laughs>
लय वांडाय ते कुत्रं.
तिला, तिला तुझ्याकडे चालय, तुझ्याकडे
त्याला घर राखायचं आहे.
हा
कोण येईल ती सोडल्यावर कसं
नाव ठेवलंय रे कुत्रा आमचं. बसा
काय म्हटलं तर पण येतंय,
जा मी जा,
येतं काय?
चावत पण नाही आम्हाला.
होय.
पडायला लागलं ते काय.
कोणाला जात नाही, बारका मुलं लय शान आहे बाबा आमची.
मग आता येळ झाले, जाऊ की आता गावाकडं आहे.
चला.
चला मस्त तासभर इकडं आलो, गप्पा गोष्टी झाल्या. जांभळं खायला मिळाले नाही फार.
होय, जांभूळ भारी.
जे इकडे तिकडे बाजारात बघितल्यावर पाव किलो 60 रुपयाला म्हटल्यावर खायची इच्छा असून सुद्धा बघून जात होतो. आता इथं मुबलक खाल्लो बघा, आहे की नाही.
होय.
आणि याच जांभळाच्या झाडाखाली बसून गप्पा टप्पा बी झाल्या.
अगं मुला पडशील की.
ते मोनाला 8 दिवस इथं ठेवलोय, तर आज डायरेक्ट खांद्यावर चढून बसायला बघा. कुठं लांब ठेवायची सोय नाही पोरीला. हा
आणि सोडून जाऊ आज.
आता आणि सोडून जाऊ काय?
होय आणि 8 दिवस
मोना राहणार होय? आजी म्हणते इथं अजून 8 दिवस सोडा. नाही
गेलं
राहते.
शिवांगी
गेलं गेलं.
जांभळं संपूस इथंच राहायचं.
तू राहणार का? शिवांगी राहतो म्हणते. समृद्धी तू राहणार का इथं? इथं राहणार?
ती राहते.
शंभरीला जाऊसपर्यंत गाडी
गाडी वळवली की डायरेक्ट गाडीतच.
म्हणजे हिच्या पायात कुठे
हम्म.
हाय गाडी.
चला आई
चला.
ए पडलेले आहे.
जाऊया चला.
तर आता आम्ही सुट्टीला आहे ना, सोनूला आणि मोनूला इथं सोडलं होतं. त्यासाठी बघा इकडं चिकूच्या झाडाखाली आहे ना एक झोपाळा बांधलेले आहे आणि वरती शिवांगी बसलेली आहे आणि झोपाळ्यात आहे ना आमचे मोनू बसलेले आहे. आणि इकडं आमची समृद्धी तर झाडात चढून बसलेले आहे, पण काय खाली उतरायला येईना झाले, त्यामुळं बघा कसं करायलंय. असं पूर्ण दिवस आहे ना असं गप्पा मारत खेळत हे करत दिवस जातोय, काही कळत नाही दिवस कसं जातोय. इकडे हे मी काढतो तुला. उतरायचं आहे ना खाली? नाही आम्ही कुठं वर नाही, बास आता इथंच. चल. नाही नाही वर चढायचं नाही.
मुला एवढ्या वर कशाला गेली आहेस?
पप्पा बघा.
गच धरून तर बस.
असं का म्हणा.
समृद्धी एवढ्या वर कशी गेली?
आई
ए धडकताय
मला धक्का मारा की माग ना.
माग ना जोका देऊ.
तो काय तूच तू सांगितलं की आधी.
थांब आहे समृद्धी म्हणून तू ये आधी. थांब थांब थांब, एका वेळी धडकू द्या.
थांबा चढतो.
नको पिलू तसा.
बस सोडा बस.
नाही नाही नाही, एकदाच एकदाच मला.
तर मंडळी 2-2.5 तास झालं इथं येऊन थांबलोय. 2-2.5 तास कसे निघून गेले काहीच कळलं नाही बघा. आल्यावर जांभळं खाल्ली, पोरं झाडावर चढत्यात, काय काय गप्पा गोष्टी, आणि हे सगळे भेटल्यानंतर काय आवडतात वय. आता कस तरी म्हणलं आवरा आवरा उरका उरका करत का नाही, आता निरोप घ्यायला लागलोय बघा. बरोबर नाही कसं काय?
हा. काय नाही, चालतंय की, चला.
चला मंडळी चला येतो मग मामा.
म्हणून तर जाऊन गाडीतच बसायला लागली.
हा हा, जाऊन या जाऊन या. ए आणि या, आम्ही सुट्टीला आमच्या गावाला चाललंय ना, पळाले आता 8 होऊन लगेच म्हणून राहणार का अजून?
होय
हा राहणार काय?
तुला झाडावर चढायला आवडते ना?
होय, आणि झोकायचं बांधली इथं.
होय. ए समृद्धी हिला ठेवून घ्या, ह्या समृद्धीला ठेवून घ्या,
ए शंभूदे, ए शंभूदे, राहणार का
ते आधी जाऊन गाडीत बसायला लागली.
सगळ्यात आधी चालले तिला घ्या.
हा सगळं जाते पळाले काय तू? आम्ही ठेवून येत नाही जाता.
चला आता उशीर होतोय आता.
चला मग,
चला.
चलो गेल्यावर शाळेतून जाता, शाळा सुरू होते.
चला मग.
हा हा जाऊन या.
आजी आमच्या गावाला लवकर या.
हा हा हा, येतो येतो.
आताच नाही बोला की.
चला.
शाळेत जातो, येतो मी.
आजा लवकर या गावाला.
हा चला.
टाटा काय टाटा कर.
टाटा.
हा नाही नाही नाही.